नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल. MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है. तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें.
चोळेगाव येथे ग्रामस्थांच्या वतीने चोळेगावातील प्राचीन हनुमान देवस्थान हनुमान मंदिर येथे जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अभिषेक सोहळा, महाआरती, महाप्रसाद, पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ सहभागी होत सदरील कार्यक्रमाचा आनंद घेतला. प्रभाकर चौधरी ह्यांच्या आयोजनाने व नियोजनाने व मार्गदर्शनाखाली चोळेगाव ग्रामस्थांतर्फे सदरील कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
आज चांगला योग आहे. शनिवारी ही हनुमान जयंती उत्सव आला आहे. हनुमंताचा जन्म बरेच दिवसांनी हा योग जुळून आला आहे. आणि खरं म्हणजे पंचक्रोशीतले हे प्राचीन देवस्थान आहे. मंदिर तर होत राहिली, रोड वाइंडिंगमध्ये आम्ही रो मंदिर बनवलं, पण हे स्थान खूप प्राचीन आहे. काळ्या पाषाणातल्या मूर्ती आहेत या, पूर्वजांनी कधी घडवल्या आहेत काय हे नाही त्याचं म्हणजे. आणि या परिसरातला खरं म्हणतात नवसाला पावणारा हा मारुती आहे, हनुमंत आहे, बजरंगबली आहे. अनेक लोक श्रद्धेने या गावात राहायला आले, ग्रामस्थ आहेत, पंचक्रोशीतले लोक आहेत, दर्शनाला येतात. देश विदेशात इथले लोक गेलेले आहेत आणि उत्तर भारतीय असतील, साऊथ इंडियन असतील, पण आज देखील ते आठवण करता इथे आल्यावर या मंदिरात येतात, नतमस्तक होतात. असा हनुमंताचा महिमा आहे. सबंध गावकरी आम्ही सगळे ग्रामस्थ आहोत. आम्ही सगळे हे हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करतो. ग्रामस्थच नव्हे तर या परिसरात राहणारी सर्व लोक या उत्सवात सहभागी होतात. सकाळी हनुमानाचा जन्मोत्सव झाला, सहा वाजता पूजा झाली, साडेसहा पर्यंत आरती वगैरे घेतली. आता साडे अकरा वाजता परंपरेप्रमाणे आमच्या ग्रामस्थांच्या परंपरेप्रमाणे महाआरती होईल बाराच्या दरम्यान. त्याच्यानंतर पाचला पालखी सोहळा आहे, पाच ते दहा पर्यंत. आणि सात वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम स्वर्गीय नानासाहेब धर्माधिकारी सभागृहात, म्हणजे मराठी शाळा आपली पालिकेची, तिथे होतोय. आणि परिसरातील सगळे लोक प्रचंड जल्लोषात हा उत्सव साजरा करतात. पालखीचंही चित्र तुम्ही बघा, पालखीचाही सोहळा मोठा आणि शिस्तबद्धरित्या होतोय. म्हणजे असं आपला सर्वांचं सहकार्य असतो नेहमी. आपण येता, पत्रकार बंधू सुद्धा येतात, दर्शनाचा लाभ घेता आणि या याचा महिमा आपण लोकांपर्यंत पोहोचवता.
हा. बरं, याची आख्यायिका काय आहे?
त्याबद्दल आख्यायिका अशी आहे की डोंबिवलीतील शिलालेख जो आहे तो या परिसरातले बाराशे सालची वस्ती आहे असं त्याच्यात उल्लेख आहे.
हं.
परत आमच्या वाड्यात नाणी सापडली होती चार साडेचारशे वर्षापूर्वीची. मी अगदी लहान असताना मी काढल्या अगदी हाकेच्या अंतरावर इथे.
हं.
आणि ती शिवकालीन नाणी वगैरे होती, काही सोन्याच्या वस्तू काही सापडत होत्या, पण तेव्हा अज्ञान होतं खूप. सरकारी हे वगैरे लोक घाबरायचे, मग सगळ्यांनी वाटून घेतले वगैरे असं म्हणजे तो इतिहासही निघतो पाचशे सहाशे वर्षाचा. त्याच्या अगोदर इथे वस्त्या होत्या, छोटे छोटे गावं होती. आणि हे ग्रामदैवत आहे. नवापाडा, खांबलपाडा आणि चोळे तीन गावचं आहे. ब्रिटिशांनी पॉवर हाऊसमुळे हे गावाचं विभाजन झालं. खांबलपाडा तिकडे गेला, नवापाडा. पण आज देखील हे तिन्ही गावांचं ग्रामदैवत म्हणून पूजन केले जातं. गावदेवीची तशी पूजा होते. म्हणजे मानाचं देवस्थान आहे म्हणजे, आणि पंचक्रोशीतलं जुनं प्राचीन देवस्थान आहे चोळेगाव.
अ,
चोळेगावचं नाव, ह्या नावाला इतिहास आहे. चोळेगाव वर पॉवर हाऊस ते होतं. चोळे पॉवर हाऊस आशियातलं सगळ्यात मोठं पॉवर स्टेशन होतं आणि म्हणून चोळ्याचं नाव इंग्लंडच्या गॅझेटला आज देखील आहे. म्हणजे चोळा फार मोठ्या ब्रिटिश लोक इथे राहायचे आणि पूर्वीचा इतिहास चोळा नावाचा एक खूप मोठा आहे. इथून ह्या मार्गाने सगळ्या स्वाऱ्या वगैरे जायचं, तेव्हा गाव खेडं होतं, घोडे बैलगाड्या जायच्या वगैरे दुर्गाडी साईडला किंवा इकडे सगळे मोहिमा राबवल्या तिथून गेले. आणि हा लोकल समाज जो कोणी असेल तो त्यांच्या सहकार्यासाठी सहभागी असायचा. या गावचा फार मोठा हे विकासामध्ये सुद्धा वाटा आहे. एम I D C असेल, रेल्वे असेल, सगळे आहे ना, या गावाचं योगदान फार मोठं आहे चोळा गावाचं.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।